राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. अतिवृष्टीमुळे राज्यातील 92 लाख एकर पिकांचे झाले नुकसान. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. शेती पिके झाली उद्ध्वस्त, पशुधन पुरात वाहून गेले, शेतजमिनी खरडून गेली. म्हणून राज्यातील सर्व जिल्ह्यातील नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत रुपये 2250 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार जमा. बळीराजाच्या मदतीसाठी राज्याचे केंद्राला साकडे. महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त व पूरग्रस्तांसाठी केंद्राकडून मदत मिळावी यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान मोदी यांची घेतली भेट. शेतकऱ्यांसाठी लवकरच मदतीचा प्रस्ताव सादर होणार आहे. शेतकऱ्यांना रेड अलर्ट जारी. आज 10 तास धो धो पाऊस कोसळणार. ग्लोबल फोरकास्ट सिस्टमने दिलेल्या इशाऱ्यानुसार राज्यात पुढील 10 तास पाऊस पडणार आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तलाठी, मंडळ अधिकारी व शिक्षक एक दिवसाचा पगार देणार. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सर्व तलाठी, शिक्षक, अधिकारी यांचा एक दिवसाचा पगार शेतकरी मदत निधीमध्ये जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट 1 लाख रुपये देण्याची मागणी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी तात्काळ मदत करावी अशी मागणी संयुक्त किसान मोर्चेद्वारे करण्यात आली. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे स्पष्टीकरण. मोठ्या प्रमाणावर पंचनामे अपलोड सुरू असून अहवाल प्राप्त झाल्यानंतर आर्थिक निधी होणार खात्यात जमा. लाडक्या बहिणींना कमविण्याची संधी. बहिणींना उद्योगासाठी मिळणार बिनव्याजी कर्ज. राज्य शासनाची महिलांसाठी महत्त्वाकांक्षी योजना. पतसंस्थाकडून बहिणींना उद्योग टाकण्यासाठी मिळणार भक्कम रक्कम. साखर कारखाना उसाला देणार 3150 रुपयांचा जास्त भाव. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शेतकऱ्यांच्या उसाला प्रति क्विंटल 3150 रुपयांचा भाव देणार असल्याची माहिती माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांनी दिली. पाऊस थांबता थांबेना, शेतकरी झाला हतबल. यावर्षीचा सोयाबीन हंगाम संकटात सापडला असून अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाला बसला आहे मोठा फटका. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अमरावती तालुका काँग्रेसची तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी शासनाविरुद्ध घोषणाबाजी देऊन कर्जमाफीसह अन्य मागणीसाठी तहसीलदारांना दिले निवेदन. शासनाकडून लाभार्थ्यांना मोफत चष्मे मिळणार. तुम्ही डोळ्यांची तपासणी केली का? नमो नेत्र संजीवनी अभियानाअंतर्गत शहरी ते गाव पातळीपर्यंत डोळ्यांची मोफत तपासणी सुरू आहे. कॅम्पामध्ये सहभागी होण्याचे नागरिकांना केले आवाहन.
ST आरक्षणासाठी धनगर समाजाचा अनेक जिल्ह्यामध्ये मोर्चा. धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये सहभागी करण्यात यावे यासाठी काल विविध जिल्ह्यामध्ये मोर्चे काढण्यात आले. राज्यात पुढील 3 दिवस अतिवृष्टीचा इशारा. राज्याला आगामी 3 दिवस पुन्हा एकदा पावसाचे संकट आहे. बहुतांशी भागामध्ये उद्यापासून पावसाची तीव्रता वाढणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे.